त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र समोर आम्हाला जन्माला ठेवायची आहे ते देशातला पहिला एआय युक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स बुद्धिमत्ता युक्त जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जिल्ह्याला आम्ही विकसित करतोय एक मे दोन हजार पंचवीस ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या स्टार्ट डिपार्टमेंटला आम्ही ए आय युक्त ए आय च्या माध्यमातून चालवण्याचा आणि एकंदरीत त्याच्यावर लक्ष ठेवण्याची सुरुवात केली आणि दोनच दिवसा अगोदर नीती आयोगातून आम्हाला एक पत्र आलेलं आहे की देशामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली देशातल्या ग्रामीण भागाला ए आय च्या माध्यमातून डेव्हलप करणं विकसित करण्याचा प्रयत्न हे नीती आयोग आणि त्या संबंधित आयोग अभ्यास सुरू केलेला आहे आणि म्हणूनच मार्वल कंपनीच्या माध्यमातून जो आम्ही सिंधुदुर्गाला ए युक्त करण्याचा आम्ही जो मार्ग सुरू केलेला आहे त्याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य हे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सिंधुदुर्गामध्ये येणार आहेत आम्ही सिंधुदुर्गामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून काय करतोय कसं डेव्हलपमेंट करतोय कसे विविध डिपार्टमेंटचा अभ्यास करतोय कसे प्रश्न सोडवतोय याचा सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य आमच्याकडे येत आहेत हे देशामध्ये हा आमचा पहिला जिल्हा आहे त्याचं नमूद त्यांनी त्यांच्या इमेजमध्ये पण केलेला आहे के की तुम्ही च्या माध्यमातून जो सिंधुदुर्ग विकसित करताय त्याचा अभ्यास आम्हाला करायचा आहे आणि म्हणूनच ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात ते, ते नीती आयोगचे सदस्य आमच्या सिंधुदुर्गामध्ये येत आहे ही ये आमच्या जिल्ह्यासाठी आणि आमच्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमचा महाराष्ट्र हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब असला पाहिजे केंद्रबिंदू असला पाहिजे असं वक्तव्य पहिल्या शंभर दिवसामध्येच केलेलं आणि त्याच मार्गावर चालण्याचं काम आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यानी केलेलं आहे म्हणून सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मला माझ्या दृष्टिकोनात ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभार मानील आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून आभार मानेन की जी ताकद आणि जे मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलं त्याचमुळे आम्ही हे महत्वाचं पाऊल उचलू शकलो आणि देशात एआयच्या माध्यमातून एक वेगळा वेगळी ओळख आमच्या सिंधुदुर्ग म्हणून आम्ही तयार करू शकलो ही माहिती आपल्या माध्यमातून समोर ठेवायची